कल्पना करा, एक भला मोठा सभामंडप आहे आणि त्या सभामंडपात संपूर्ण भारतातील राजे बसलेले आहेत आणि एक स्पर्धा आयोजित केलेली आहे. त्या स्पर्धेमध्ये भला मोठा धनुष्य उचलायचा आहे, त्याला बाण लावायचा आहे. केवळ स्पर्धा नसणार आहे, तर तो इतिहास घडवणारा क्षण असणार आहे आणि हे काम कोणता तरी महान धनुर्धरच करू शकणार. तर हा क्षण आहे द्रौपदीच्या स्वयंवराचा. द्रौपदीच्या स्वयंवराची कथा आज आपण माझ्या साहित्य या सिरीजच्या तिसऱ्या भागामध्ये ऐकणार आहोत. तर होतं काय, द्रौपदी विवाहयोग्य झाल्यानंतर तिचे वडील म्हणजे द्रुपद राजा तिच्या स्वयंवराची घोषणा करतात. आता द्रौपदी लग्नासाठी तयार आहे, पण मागच्या भागात आपण ज्याप्रमाणे ऐकलेलं आहे त्याप्रमाणे द्रौपदीच्या मनामध्ये असंख्य प्रश्न आहेत आणि तिचं स्वतंत्र अस्तित्व निर्माण तिला करायचं आहे. ते कोणत्याही एका राजाची पत्नी म्हणून नाही, स्वतःचं वेगळं असं अस्तित्व तिला शोधायचंय आणि यासाठी तिच्या मनामध्ये असंख्य प्रश्न आहेत. तरी सुद्धा विवाहासाठी योग्य असा कोणता राजकुमार किंवा राजा आपल्याला मिळेल याचं सुद्धा तिच्या मनामध्ये कुतूहल निर्माण झालेलं आहे. तर राजा द्रुपदाने द्रौपदीसाठी स्वयंवर आयोजित केलं. खूप भला मोठा सभामंडप आहे. त्या सभामंडपामध्ये भारतातील पराक्रमी असे वीर राजे बसलेले आहेत. सर्वांच्या मनामध्ये प्रश्न आहे की ते भलं मोठं धनुष्य कोण उचलू शकेल? त्याला बाण लावून पाण्यामध्ये माशाचं प्रतिबिंब बघून त्याच्या डोळ्यावरती अचूक निशाण कोण साधू शकेल? या कुतूहलापोटी अनेक राजे समोर येतात. आपला पराक्रम सिद्ध करण्यासाठी ते धनुष्य उचलू पाहतात, पण ते साफ अपयशी होतात. एकामागून एक राजे येत आहेत, अपयशी होत आहेत. सर्वांच्या मनामध्ये एकच प्रश्न निर्माण होत आहे की कोणता राजा हा पराक्रम करू शकेल? अशातच कर्ण समोर येतो आणि कर्ण म्हणजे वीर योद्धा, पराक्रमी धनुर्धर. तो समोर येताच सग- सर्वांना असं वाटतं की कर्ण हे नक्कीच करू शकेल. पण अचानक द्रौपदी उठते आणि ती थांबवते. ती म्हणते, अरे हा कर्ण तर सूतपुत्र आहे आणि मी नक्कीच याचा पती म्हणून विचार करणार नाही. त्यामुळे ती कर्णाला या स्पर्धेमध्ये भाग घेण्यासाठी मान्यता देत नाही. सर्व सभा, तिथे जमलेले राजे आश्चर्यचकित होतात. काहींना धक्का बसतो. कर्ण तिच्या इच्छेचा मान ठेवतो आणि त्या स्पर्धेतून बाजूला होतो. यानंतर तिथे ब्राह्मण वेशामध्ये बसलेली काही माणसं असतात. त्यातील एक व्यक्ती उठून पुढे तो पुढे येऊन धनुष्यबाण उचलायला लागतो. सर्वांना प्रश्न पडतो की अरे, हा तर क्षत्रिय दिसत नाही, हा ब्राह्मण दिसतोय, हा कसं काय हा धनुष्यबाण उचलू शकेल? पण ती व्यक्ती लीलया तो धनुष्यबाण उचलते आणि पाण्यामध्ये प्रतिबिंब पाहून अचूक माशाच्या डोळ्याचा वेध घेत तो निशाणा साधतो. व्यक्तीने ती स्पर्धा जिंकलेली असते. आता वेळ असते द्रौपदीनी समोर येऊन त्या व्यक्तीच्या गळ्यात माळ घालण्याची. द्रौपदीलाही प्रश्न पडतो, या या व्यक्तीसोबत मी माझं संपूर्ण आयुष्य व्यतीत करणार आहे, ही व्यक्ती आहे तरी कोण? सर्वांना धक्का बसतो. सर्वजण म्हणतात क्षत्रियांमध्ये आयोजित केलेली ही स्पर्धा, यामध्ये कोणता तरी ब्राह्मण विजेता होतो आणि त्याच्याशी ही राजकन्या विवाह करणार. पण नंतर सर्वांच्या लक्षात येतं की हे ब्राह्मण वेशात असलेले व्यक्ती म्हणजे दुसरे तिसरे कोणी नसून पाच पांडव असतात. आणि त्या पाच पांडवांपैकी जो उत्तम श्रेष्ठ धनुर्धारी असतो तो म्हणजे अर्जुन. त्या अर्जुनानेच ही स्पर्धा जिंकलेली असते आणि त्या स्वयंवराचा विजेता तो म्हणजे अर्जुन. आणि द्रौपदी पुढे येऊन अर्जुनाच्या गळ्यामध्ये माळ घालते. द्रौपदीचा अर्जुनाशी स्वयंवर होतो. हा आहे स्वयंवराचा किस्सा. पण मी ज्या the palace of illusion या साहित्य कृतीतून तुम्हाला ही घटना सांगत आहे, ती घटना चित्रा बॅनर्जींनी तिच्या इमॅजिनेशन मधून आणि कल्पकतेतून लिहिलेली असल्यामुळे खऱ्या महाभारतामध्ये द्रौपदीला वाटणाऱ्या काही गोष्टी तिने या कादंबरीमध्ये ऍड केलेल्या आहेत. जेव्हा नंतर असा प्रसंग येतो त्यावेळेला द्रौपदीचे हे उद्गार आहेत की अरे, त्यावेळी मी कर्णाशी लग्न करण्यासाठी नकार दिला, कदाचित माझा हा निर्णय चुकला तर नाही. पण त्यावेळी असं वाटून काहीही फायदा नसतो असं या कादंबरीमध्ये म्हटलं गेलेलं आहे. तर अशा प्रकारे द्रौपदीचं आणि अर्जुनाचं लग्न होतं. नंतर ती पाचही पांडवांची पत्नी कशी बनते, यामागची कोणती कथा आहे, या मागे द्रौपदीनी केलेला कोणता विचार आहे, हे जर का जाणून घ्यायचं असेल तर तू माझ्या साहित्य या सिरीजच्या पुढच्या भागाची वाट बघावी लागते. मी मगाशी नमूद केल्याप्रमाणे यामध्ये खऱ्या महाभारतातील द्रौपदी नाही, तर जी द्रौपदी आपण ऐकतो आहोत ती चित्रा बॅनर्जीच्या नजरेतली आणि तिच्या इमॅजिनेशन मधली द्रौपदी आहे. तिला तिचं स्वतंत्र असं अस्तित्व आहे आणि कर्णाला विवाहासाठी नकार देण्यामागे फक्त समाज मान्यता हा एकच भाग नसून तिच्या मनामध्ये जो गर्व उत्पन्न झालेला आहे त्यातून ती सूतपुत्राशी लग्न करणार नाही असा निर्णय तिने दिलेला असतो. अशा प्रकारे द्रौपदीचं स्वयंवर होतं, पण खरं महाभारत घडतं ते यानंतर. तर द्रौपदीच्या बालपणापासून ते तिच्या स्वयंवरापर्यंतची कथा आतापर्यंत आपण ऐक याच्या पुढची कथा आपण ऐकूया याच्या पुढच्या भागामध्ये. धन्यवाद.